म्हणजे काय म्हणत नाही मी महत्व देत नाही मी कामाचा कार्यकर्ता आणि बारशी शहरामध्ये पण थोडी जागेची अडचण आली ज्याची प्लॉटिंग होते ती पण ती कला कार्यकर्ता माहित आहे सांगितलं मी काय लाच करणार नाही काटके खावायचं काम केलं त्या जागेची अडचण आली परंतु आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की माझा प्लॉटिंगचा व्यवसाय एकविसा वर्षापासून व्यवसाय होतो सगळीकडे माझ्या प्लॉटिंग मध्ये असतात जागा वगैरे हो या ठिकाणी आता दुसरं कुणाचे नाही माझ्या बरेच प्लॉटिकच्या ठिकाणी सात ते आठ समाज बांधवांना सभागार करून दिले सगळ्यांना माहिती त्या धर्तीवरती सुंदर असतात आता कुणाच्या दुसऱ्याच्या जागेत नाही माझ्या स्वतःच्या जागे बरेच मी प्लॉटिकच्या ठिकाणी सभागार त्या ठिकाणी त्याच्या बाबतीत ते सुद्धा कुठली काळजी करण्याचं त्या ठिकाणी वापर काम कारण मी थोडं कसल्यामध्ये जागा सोडून खाली काय माझ्या बऱ्याच अमोल प्लॉटिक आहे परंतु आता तुमची कुणाची प्लॉटिक किंवा मला तिथे कुठला तरी

कारण एकदा केलं मी शब्द दिला की मी बदलण्यापैकी एक माणूस अत्यंत नियोजन बदलावून या ठिकाणी आपण काम करतोय भविष्यामध्ये करायचे आज आपण जर पाहिलं सर्व धनगर समाज माझ्या ठिकाणी उपस्थित आज माझा तुमच्या पण शेत जमिनी तुमच्या पण मोठ्या प्रमाणामध्ये शेती असलेला हा समाज धनगर समाज माझा असतील पाणी समाज बांधव असेल मराठा समाज बांधव आहे त्याचबरोबर वंजारी समाज माझा आहे प्रमुख्यानं शेती व्यवसाय तुम्ही हे पाहताय या तालुक्यात आतापर्यंत एवढा पाण्याचे प्रश्न कोणी मिटवले आज उकळायला सुद्धा आज वकील नव्हे वकील जर तुम्ही पण आहेत उकळायला आज उकळायचं माझ्या माहिती प्रमाण ऐंशी टक्के जमीन पूर्ण बागायत होणार आहे उकळायमध्ये नंतर समाज जमीन हे असं उदाहरण असं के आणि हा फायदा सर्व शेती करणाऱ्या समाज बांधवाला विविध समाजातल्या सगळ्या मंडळी त्यामुळे आज जवळपास అగులినితే ఏక అసికాదే నామేన మినా మనా సితాయకా దేవిం పాత్వని అటికాదుందాగిందాలా అసితాగిం అసికాదుందాగిం అసికా పరుసికా అస్కా

कोर्टाच्या इमारतीचं काम चालू आहे अशा सगळ्या स्तरावरची कामं या ठिकाणी चालू होती त्यामुळे खरं काम करणारा कोण माणूस आहे या माणसाची पालक करणारे तुम्ही आता गमची बसू नका तुम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखे प्रत्येकाच्या घरोघरी लावा माझी नम्र त्याची विनंती आहे अत्यंत निवडणूक काळजी पूर्ण या ठिकाणी तुम्ही सगळ्याने हाताळलं पाहिजे मी उमेदवार नसून तुम्ही सगळेजण उमेदवार आहेत फक्त सहा दिवस तुम्ही या तालुक्यात करता द्या बाकीचं माझ्या

पुढच्या पाच पाच वर्षणारे आणखी एकशे एक, एक साठ वक्तला करण्याचा दो सही एकशे साठ वक्त आला करण्याची माझी मानसिकता आहे एम आय डीशी दोन करण्याची माझी मानसिकता आहे आणि सण करायला सरकाराच्या माध्यमातून एम आय डीशीला जागा देऊन त्याच्यात आलेले पैसे आणि सरकारातून काय सेट दे त्याच्यात एक प्रयत्न करतो नाहीतर सगळ्या शेतकऱ्यांना विचारतो की माझी ती दोन तीन मित्र आहेत मोठे या मित्राला सुद्धा मी तयार आहे दोन्ही पैकी निर्णय कुठला निवडायचा या भागातल्या शेतकऱ्यांनी ठरवायचं डीप सगळा पोरटा तुमच्या बाबा दोन्ही बाजूने मी तयारी करून ठेवलेले एक तर सहकारनं आणि दुसरी गोष्ट खाजगी तत्व तुम्हाला जे आवडते ते तुम्ही सांगा त्यामध्ये मी निर्णय लादणार नाही निर्णय हा तुम्ही घ्यायचा बघ सत्तनाचा कारखाना चालू होणार आणि चांगलं चालणार आता तुम्ही जे बरोबर शब्द

आज या तालुक्यामध्ये खरं प्रमाणे खरं पाहून कोण काम करणार आहे त्या बाबतीमध्ये बघा आणि निश्चित राहा ज्या पद्धतीने या ठिकाणी छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी केली बुद्धविहार केले आपण पाहतो त्याचबरोबर शहीद स्मारक केलेलं आहे त्याचबरोबर इतका केलेलं आहे या धर्तीवरती आज शंकेश्वर उद्यान सुद्धा आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा आपण बसवतोय संभाजी महाराजांचा पुतळा बसवतोय राजमाता देवी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे बसवेश्वर महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार <laughs> आहे आज सगळे पुतळे या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने बसवतोय त्याच्या बाबतीमध्ये निश्चित राहा आणि मी शब्द दिलेला कधी बदलतो का तुम्हाला सांगायच नाही माझा जीव आणि शब्द बराबरीच आहे त्यामुळे मी कधी शब्द बदलणार की नाही ना मी आज या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याची संमती देण्याचा त्याबद्दल नाना मी तुमचं सगळ्या समाज योजनेत मी तर आणि त्या ठिकाणी पण तुम्ही पुढील चिंता करू नका आता निवडणूक आहे निवडणुकीमध्ये काय आता सत्तर पंच्याहत्तरऐंशी टक्के समाज माझ्यावर असला तरी दहावीस टक्के तिकडे असणारच आहे सर त्यामुळे बघा कुठं तर व्हॉट्सअप फेसबुक एका न बसले माझी सगळ्या समाजाला माहिती सगळ्या समाजाला बरोबर तुम्ही जसे वाद लावले <णणागा>। तसे मी तर वाद लावत ना <णणागा>।

मानंद पाणी करायचं त्यामुळं आता इतक्या बैठक आहे वेळ कमी बोलायचे परंतु विजय सभा आपण बळी पाड टाका अत्यंत सांगतोय माझ्यावरती विश्वास ठेवा तुम्हाला सगळे चित्र येणार ठराविक दिवसामध्ये दिसणार आहे नाही नाही केली तर मला हा विषय तरी जवळ करू नका चांगला विषय एकदा बघा तुम्ही आता लोकसभेला मला हे दिली बघा खात्री काय हे दिली नाही तुम्ही सांगितलं होतं मला सहा महिन्यात एवढं फटाफटाफट करून दिलं दिलं का हिंदी कधी करून एवढं तीस वर्षात दिलं का नाही तीस वर्षाच्या घर सात पाहून दिलं का सहा महिन्यात एवढी कमी बोलत जास्त रन काढले त्यामुळे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये छानपैकी काम करू आपण कुठली काळजी करू नका आपण सगळे जण माझ्या विनंतीला विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहायला पाहत त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक व्यक्त करतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला सगळे जर वाट बघत असतात जाण्याची परवानगी द्यावी